कल्याण लोकसभेतील डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभेतील महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा डोंबिवली जिमखाना येथे पार पडला. या प्रसंगी संवाद साधताना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना पुढील वीस दिवस एकत्र मिळून काम करायचे आहे असे सांगितले. कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीतून नेहमीच मताधिक्य मिळते, पण यंदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसेसोबत असल्याने हे मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एमआयडीसी भागातल्या रस्त्यांसह सर्वच रस्ते खड्डेमुक्त आणि डांबरमुक्त होणार आहेत. रिंग रोड, काटई ऐरोली फ्रीवेसह मेट्रोचे काम देखील प्रगतीपथावर असून त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढली आहे. कल्याणमध्ये संत सावळाराम महाराजांचे स्मारक उभारणार आहोत. बेतवडे येथे आगरी कोळी भवन उभारण्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे. सगळ्या कामाच्या जोरावर अबकी बार चारसो पार हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काम करायचे आहे. या प्रसंगी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, महायुतीतील घटक पक्षांचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते.